आनंदाच्या क्षणी गिफ्ट किंवा भेटवस्तू दिल्या जातात. हा क्षण आठवणीत राहावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यामुळे या भेटवस्तू देण्यासाठी लोक विविध प्रकारच्या युक्त्या करतात. यातच आता गिफ्ट देण्याच्या नादात संपूर्ण कुटुंबाच्या मागे पोलीस कारवाई होणार आहे. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. दिराने आपल्या नवविवाहित वहिनीच्या हातात देशी बंदूक देत फोटो काढला. यानंतर तो फोटो सोशल मीडियावर टाकला. यानंतर हा फोटो व्हायरल झाला. त्यामुळे ही बाब पोलिसांपर्यंत पोहोचली. पोलिसांनी या प्रकरणी या तरुणाचा शोध घेत त्याला अटक केले. तसेच त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. इतकेच नव्हे तर नवविवाहित वहिनी आणि तिच्या कुटुंबियांचीही पोलीस चौकशी केली जाऊ शकते. या एका कृत्यामुळे संपूर्ण कुटुंबाच्या अडचणी वाढल्या आहेत. ही घटना मध्य प्रदेशच्या छतरपूर जिल्ह्यातील सिव्हिल लाईन पोलीस ठाणे हद्दीतील आहे. या ठिकाणी कतरवारा गावातील 21 वर्षांच्या साहिल नावाच्या तरुणाने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली होती. अशा बेकायदेशीर कामांवर नजर ठेवणाऱ्या पोलिसांनी या व्हायरल फोटोची चौकशी करण्यासाठी SP Amit Sanghi यांच्या सूचनेनुसार एक पथक तयार केले. या पथकाने सर्वप्रथम त्या तरुणाची ओळख पटवली आणि त्याच्या गावात जाऊन शोध घेतला. त्यावेळीही त्या तरुणाकडे देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसे आढळले. त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. तसेच त्याच्यावर आर्म्स कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. चौकशीत अशी माहिती समोर आली आहे की त्याची वहिनी विदाईनंतर पहिल्यांदा सासरी आली होती. त्यावेळी त्याने हे देशी बनावटीचे पिस्तूल वहिनीला भेट देत फोटो काढला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला. यानंतर मात्र हा फोटो व्हायरल झाला.